नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मान्य जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक, आमदार, खासदार यांच्या शुभ हस्ते गणेश बाप्पांची आरती करून गणपती बाप्पांच्या विसर्जनाची मिरवणुकीस सुरुवात. इचलकरंजी येथील मानाचा गणपती बिरदेव गणेश उत्सव मंडळ व शिवाजीनगर गणेश उत्सव मंडळाची आरती करून मान्य जिल्हा अधिकारी अमोल येडगे, मान्य पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, आमदार राहुल आवाडे, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार प्रकाशराव आवाडे, इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील अशा अनेक मान्यवरांच्या हस्ते गणपती बाप्पांची आरती करून गणपती बाप्पांच्या विसर्जनाची मिरवणुकीची सुरुवात झाली. हा कार्यक्रम इचलकरंजी वाहतूक शाखेच्या वतीने घेण्यात आला. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोनिका जाजू यांनी केले. यावेळी शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, राहुल खंजिरे, मदन कारंडे, अब्राहम आवळे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, संग्राम स्वामी, सागर चाळके, राजू आलासे, शशांक बावस्कर, अश्विनी कुबडगी, सुहास जांभळे, अनिलजी डाळ्या, शेखर शहा, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार, गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, ट्रॉफिक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार असे अनेक पोलीस अधिकारी व राजकीय नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, रवींद्र माने, रवी रजपुते यांनी ढोल वाजवण्याचा आनंद घेतला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यात आले.
साहेब, वाजवा वाजवा. हो साहेब, वाजवा की, वाजवा.
जागा खाली करण्याची आहे. दुसऱ्यांच्या गाड्या इथं टोलर लावायला समोर कोण? महानगरपालिका कर्मचारी. महानगरपालिका कर्मचारी, मंडळाच्या अध्यक्षांनी आपली नावं स्टेजवरून देण्याची आहे. सर्व मंडळाच्या अध्यक्षांना सूचना आहे, आपल्या मंडळाची नावं इथे द्यायची आहेत. ओके. महानगरपालिका कर्मचारी बोला, स्टेजवर. चला बाजूला व्हा, क्रेन गाडी बसला, बाजूला व्हा. सर्वांना सूचना आहे, बाजूला व्हा. मंडळाच्या मूर्ती गाड्या बाजूला करता. टेम्पो पुढे कुणाचा पाठवा. टेम्पो, टेम्पो ड्रायव्हर, टेम्पो गाड्या पुढे घ्या. गणपती बाप्पा मोरया.
दिवस नाही जाऊ दे.
टेम्पो लावायला सूचना आहे, टेम्पो लावायला नाही. गर्दी करू नका कोण.
ते महत्वाचं नाही. अरे, ते महत्वाचं नाही.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
साईडला, साईडला, साईडला.